नमस्कार, पुन्हा एकदा आपलं माहिती घर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण जे काही सिरीज बघतोय MHADA lottery संदर्भात, त्या सिरीजच्या ज्या काही आपण व्हिडिओ बनवल्या होत्या त्यावर काही कमेंट्स आल्या होत्या की की Prime Location कोणते आहेत किंवा टॉप म्हाडाच्या स्कीम्स कोणत्या आहेत. तर त्या रिलेटेडच आपण व्हिडिओ बनवत आहोत. पण असं काही टॉप फाईव्ह किंवा टॉप टेन असं काही आपण प्रेफरन्स देत नाही आहे, पण जस्ट इव्हॅल्युएशन काही क्रायटेरिया लावलेला आहे, त्यानुसार आपण बघणार आहोत की जे काही Prime लोकेशनमधल्या ज्या काही स्कीम आहेत किंवा टॉप फाईव्ह ज्या काही स्कीम आहेत Prime लोकेशनच्या क्रायटेरियानुसार किंवा एरियानुसार किंवा कॉस्टनुसार, ते आपण बघणार आहोत. तर चला तर मग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जे कोणी तुमची फॅमिली मेंबर असतील किंवा मित्रपरिवार असेल त्यांना तुम्ही व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यांनाही ह्या व्हिडिओंचा ॲप्लिकेशन करताना नक्कीच फायदा होईल. ओके, तर आपण ज्या काही स्कीम बघणार आहोत तर त्या पी एम सी एरियामधले जे काही प्रोजेक्ट्स आहे, पुणे महानगरपालिकेच्या एरियामधले जे काही लोकेशन आहेत त्या लोकेशन जे काही Prime Location आहेत त्या ठिकाणी कोणते प्रोजेक्ट आहेत आणि त्याच्यात आपण क्रायटेरिया असं ठेवला की ज्या ठिकाणी वीसपेक्षा जास्त टेनमेंट्स अवेलेबल आहेत असे आपण प्रोजेक्ट बघतोय. ओके, आणि हे जे काही इव्हॅल्युएशन आहे हे जस्ट इन्फॉर्मेशन पर्पज आहे, हे काही ऑफिशियल म्हाडाचं काही रँकिंग वगैरे नाही आहे. ओके, तर नेक्स्ट आहे की हां, जर इम्पॉर्टंट नोट्स आहे की हे जे काही आहे इन्फॉर्मेशन पर्पजेस आपण क्रिएट केलेलं आहे आणि त्याच्यासाठी आपण काही ऑब्जेक्टिव्ह म्हणजे इव्हॅल्युएशन क्रायटेरिया ठेवला आहे की जसं की प्राईज आहे, तर का क्रा कार्पेट एरिया आहे, लोकेशन आहे, ओके, आणि जे काही number of total flats available आहेत त्या स्कीमसाठी. ओके, तर त्या दृष्टीने आपण हा व्हिडिओ बनवत आहोत आणि हे काही ऑफिशियल म्हाडाचं रँकिंग नाही आहे, हे जस्ट आपण किंवा इन्व्हेस्टमेंट ॲडवाईस पण नाही आहे, हे जस्ट पण इन्फॉर्मेशन पर्पज बनवलेला व्हिडिओ आहे. तर आपण यातून जे काही इम्पॉर्टन्स गोष्टी असतील त्या तुम्ही घ्या आणि स्वतःचे ॲनालिसिस करा. तर आपण जो काही क्रायटेरिया लावलेला आहे तर त्याला आपण वेटेज दिलेला आहे की जर लोकेशनला आपण फोर्टी पर्सेंट वेटेज दिलेलं आहे, प्राईजला आपण ट्वेंटी फाय पर्सेंट दिले आहे, कार्पेट एरियाला ट्वेंटी पर्सेंट, टोटल फ्लॅट अवेलेबलला टेन पर्सेंट किंवा जो काही फ्लॅट टाईप आहे one B H K two B H K आहे त्याला आपण वेटेज दिलेलं आहे. म्हणजे जसं की लोकेशनला आपण सध्या ज्या ही व्हिडिओ बनवतो तर लोकेशनला आपण जास्त प्रेफरन्स दिला आहे. तर जे काही स्ट्रॉंग प्रेफरन्स जे पी एम सीच्या एरियातलं आहे ते ते बघितलं तर ज्या काही स्कीम अवेलेबल आहेत त्यानुसार बाणेर आहे, खराडी आहे, बालेवाडी आहे, हे जे काही आहे तर हे टॉपचे जे काही लोकेशन आहेत. त्यानंतर आपण जर बघितलं तर लोअर प्राईसला आपण वेटेज दिलेले आहे किंवा जो काही कार्पेट एरिया असेल मोठा, जर कार्पेट एरियानुसार आपण त्याला वेटेज दिलेला आहे किंवा जास्त जास्तीत जास्त युनिट्स ज्या ठिकाणी अवेलेबल आहेत त्यानुसार आपण वेटेज दिलेलं आहे. तर हे आपण बघतो की ह्या आपण पाच स्कीम ज्या काय आहे आपण ह्या ज्या काही क्रायटेरियानुसार काढलेल्या आहेत त्याच्यात टॉप रँकिंगला आपण कन्सिडर करतो की झेनिलाईट, कारण तो खराडीच्या एकदम प्राईम लोकेशनला इवॉनच्या बाजूलाच जो काही आहे प्रोजेक्ट आहे आणि त्याची जर प्राईस बघितली तर आपण जवळपास चौदा ते पंधरा लाखाच्या आसपास आहे. कार्पेट एरियाही त्याचा व्यवस्थित आहे आणि वन बी एच केच्या मानाने, आणि जे काही फ्लॅट्स अवेलेबल आहेत थर्टी टू फ्लॅट्स आहेत. त्यानंतर नियाती एमराल्डचा प्रोजेक्ट आहे जो की बाणेरमध्ये आहे. बाणेर ही चांगला जो काही प्राईम जे काही लोकेशन म्हटलं जातं पुण्यामधलं ते आहे पी सी पी एम सीच्या एरियामधलं. ओके, त्याच्यानंतर जो काय आहे ई एन पी नोवा बालेवाडीचा प्रोजेक्ट आहे. ओके, तो टू बी एच केचा प्रोजेक्ट आहे. तर त्याचंही जर आपण बघितलं तर शंभर फ्लॅट्स अवेलेबल आहेत आणि कार्पेट एरियासुद्धा चांगला आहे त्याचा. त्यानंतर हॅबिटॅट विंग सी जे की बाणेरचीच साईट आहे त्या ठिकाणी टू बी एच के आहे. त्याचाही एरिया जर बघितला तर एरिया छान आहे, फ्लॅटसुद्धा जास्त अवेलेबल आहेत आणि जो काही बिल्टअप एरिया कार्पेट एरिया तोही व्यवस्थित आहे. ओके, आणि प्राईस रेंजसुद्धा त्या एरियाच्या मानाने अफोर्डेबल आहे. त्यानंतर पाचवा जो काही प्रोजेक्ट आपण बघतोय तो न्याती इराचा आहे, सेकंडवाला तेच. तर त्याचा स्कीम कोड आहे आठशे एकोणसत्तर, धानोरी एरियातला वन बी एच के आहे. ओके, त्याचाही जर बघितलं तर प्राईस रेंज जे एस्टिमेटेड प्राईस आहे किंवा बिल्टअप एरिया आहे किंवा कार्पेट एरिया आहे तो अफोर्डेबल आहे आणि फ्लॅटचे जे काही टेनमेंट्स अवेलेबल आहेत ते सुद्धा जास्त आहेत, म्हणजे एकशे एकोणवीस टेनमेंट्स त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. ओके, हे आपण टॉप फाईव्ह बघितलेत, हे लोकेशन किंवा त्याची प्राईस रेंज किंवा जे काही टेनमेंट्स अवेलेबल आहेत यानुसार आपण हे टॉप फाईव्ह बघितलेत. पण आपण बाकीचे पण क्रायटेरिया बघणार आहोत. पण काही स्कीम कोड काढलेले आहेत ज्यामध्ये जर बघितलं तर आपण ह्यांना टॉप फाईव्ह कन्सिडर केलं होतं. बट जर आपण लोकेशन किंवा बा बाकीचे आपण इंडिव्हिज्युअल जर बघितले तर प्रत्येकाचा वेगळा जो काही आहे तो पर्स्पेक्टिव्ह असतो. तर आपण जर आपण जर बघितलं तर या ठिकाणी जर आपण बघितलं की वन बी एच के ला आपण प्रेफरन्स दिला की टोटल वन बी एच केमध्ये जे काय आहे जास्तीत जास्त कार्पेट एरिया असणारे जे काही लोकेशन आहेत, समजा आपण बघितलं तर एकोणपन्नास पॉईंट त्र्याहत्तर हा वाला जो काही एरिया आहे तर ह्या कोणत्या स्कीम आहेत, तर त्या जॉय विलेजचा सी आणि डी विंग आहे. त्याच्यानंतर जे काही सेमच जॉय विलेजची ए आणि बी विंग आहे त्या दोन टॉपला आहेत. जर आपण ज्या आपण ट्वेंटी प्लस पी एम सीच्या अंडरचे जे काही स्कीम बघत आहोत तर त्याच्यामधल्या ह्या ज्या काही टॉपच्या कार्पेट एरिया जर बघितलं त्यानुसार ह्या दोन स्कीम आहेत वन बी एच केच्या अंडर. ओके, ज्या ठिकाणी फ्लॅट्ससुद्धा भरपूर अवेलेबल आहेत. बट जे काही आहे कम्प्लिशन डेट, तर सी आणि डीचं कम्प्लिशन डेट तुमचं जर बघितलं तर तीस बारा दोन हजार पंचवीस आहे आणि ए आणि बी जी विंग आहे त्या ठिकाणी दोनशे अठ्ठावन्न फ्लॅट्स आहेत, बट त्याचं कम्प्लिशन दोन हजार सत्तावीसला आहे. त्या ठिकाणी लिटिगेशन जर आपण अजून डिटेल्समध्ये गेलो तर लिटिगेशन आहेत त्या ठिकाणी, बाल्कनी नाही आहे. तर बट हा कसा आहे की व्हेरी लार्ज प्रोजेक्ट आहे, पुण्याच्या आउट आउटर साईडला आहे, म्हणजे हडपसर किंवा जो काही शेवळवाडी एरिया आहे त्या ठिकाणी आहे. पण एरिया वाईज जर बघितलं आपण, कन्सिडर जर केलं, कोणताही एक क्रायटेरिया कन्सिडर केला तर त्यानुसार आपण जर बघितलं कार्पेट एरिया, तर कार्पेट एरियामध्ये टॉप जर बघितलं तर हे प्रोजेक्ट आहे. बट त्याचे ड्रॉबॅक पण आहे की त्याच्यात लिटिगेशन आहेत आणि बाल्कनी नाही आहेत. बट आपण कोणत्या क्रायटेरियाला प्रेफरन्स देतो किंवा आपलं जे काही व्ह्यू आहे त्यानुसार आपण स्कीम सिलेक्ट करू शकतो. हे झालं वन बी एच केचं. सेम आपण जर बघितलं त्या ठिकाणी तर आपण टू बी एच केच्या अंडर जर बघितले तर टू बी एच केचे काही फ्लॅट्स आहेत त्यामध्ये जर बघितलं तर carpet area, maximum carpet area असणारे जे काही आहे तर ते हा वाला प्रोजेक्ट आहे जो की प्रिव्हे प्रिव्हिलेज हिल्स. आपण जर बाकी प्रोजेक्टसुद्धा बघितले जे की पन्नास स्क्वेअर मीटरपेक्षा जास्त आहेत त्यामध्ये जर बघितले तर हे तीन प्रोजेक्ट आहे, N P Nova, Habitat Wing C, Privilege Hills B. ज्या ठिकाणी जर बघितलं लोकेशन एक बालेवाडी आहे, बाणेर आहे आणि कोंढवा आहे. प्राईज रेंज पण जर बघितली तर चोवीस एन पी नोवाची जी काही प्राईस रेंज आहे चोवीस ते सत्तावीस लाख आहे, हॅबिटॅट विंग सीची पंचवीस ते सत्तावीस आहे किंवा प्रिव्हिलेज हिल्सची एकोणतीस लाखाच्या रेंजमध्ये आहे, एकोणतीस ते तीस लाख. जो काही कार्पेट एरियाच्या अनुसार जर बघितलं तर हे तीन जे काही प्रोजेक्ट आहे टू बी एच केमध्ये आपण जे काही ट्वेंटी प्लसचं जे काही पी एम सीचा स्कीम आहे त्यामध्ये जर बघितलं तर त्यामध्ये शंभर फ्लॅट्स एन पी नोवाला आहे, त्र्याहत्तर हॅबिटॅट सीला आहे, एकशे अठ्ठेचाळीस प्रिव्हिलेज हिल्स बीला आहे, बी आहे त्या ठिकाणी आहे. तर कम्प्लिशन डेटनुसार जर बघितलं तर या ठिकाणी दोन हजार पंचवीस रिसेंट जो काही कम्प्लिशन होणार आहे तो एन पी नोवाचा आहे आणि लिटिगेशन नाही आहे किंवा बाल्कनी आहे. म्हणजे या तीन क्रायटेरियानुसार बघितलं तर आपल्याला एन पी नोवा हा बेस्ट प्रोजेक्ट वाटतो, जे की त्याचं जे काही कार्पेट एरिया पण टू बी एच केच्या मानाने मोठा आहे, फ्लॅटसुद्धा मॅक्झिमम अवेलेबल आहे किंवा त्याचे जे कम्प्लिशन आहे ते रिसेंटली कंप्लीट होणार आहे आणि लिटिगेशन नाही आहे, त्याचबरोबर बाल्कनी अवेलेबल आहे. तर आपण जर बघितलं क्रायटेरिया, आपण वेगवेगळे क्रायटेरिया अप्लाय करून बघितले तर त्यानुसार वेगवेगळी जे काही स्कीम आहेत त्या टॉप असतील. तर या ठिकाणी आपण बघितलं ह्या तीन स्कीम, त्यामध्ये जर आपल्याला पोझिशन पण कधी पाहिजे, अर्ली पाहिजे, इन्स्टंट पोझिशन पाहिजे किंवा आपण इन फ्युचरचा विचार करतोय किंवा नंतर आपल्याला पोझिशन पाहिजे, तर त्या दृष्टीने आपण जे काही आहे आपण इंडिव्हिज्युअल जो काही आहे तोही वेगळा असेल. तर असंच बाकीचे पण आपण क्रायटेरिया लावून बघितले तर आपल्याला त्यामध्ये जे काही आहेत वेगवेगळ्या स्कीम आपल्याला टॉपला दिसतील. आपण एरिया बघितला किंवा टू बी एच केच्या वन बी एच केच्या अंडर जे काही आहेत ते प्रोजेक्ट बघितले, त्यानंतर जर कम्प्लिशन डेट बघितले, जर रिसेंट कम्प्लिशनच्या डेटनुसार आपण जर बघितलं ओके, तर ह्यामध्ये जर बघितलं तर एन पी नोवा आहे, न्याती इराचा आहे, कुमार पार्क रेसिडेन्सीवाला आहे किंवा जॉय विलेजचे जे काही स्कीम कोड आहे आठशे पंचेचाळीस आठशे शेहेचाळीस ते वाले प्रोजेक्ट आहेत. ओके, आणि हे हे झालं तुमचं क्रायटेरिया कम्प्लिशन डेटचा. सिमिलर जर आपण बघितलं की लिटिगेशन नसणारे प्रोजेक्ट कोणते आहेत तर त्यामध्ये जर बघितलं तर झेनी लाईट आहे. आपण आता two B H K one B H K दोन्ही कंबाईन बघतो तर त्यानुसार जर बघितलं तर टॉपला झेनी लाईट आहे.
त्यानंतर ए एन पी नोवासुद्धा आहे, हॅबिटॅट विंगसीसुद्धा आहे, जिथे लिटिगेशन नाही आहेत. त्याबरोबरच बाकीचे क्रायटेरिया जर अप्लाय केले की कम्प्लिशन कम्प्लिशन जर म्हटलं तर रिसेंटवाला कम्प्लिशन आहे ए एन पी नोवाचं. ओके, तर आपण वेगवेगळे जे काही क्रायटेरिया आहेत ते लावून अप्लाय करून बघू शकतो की बाल्कनीवाले फ्लॅट्स किती आहेत. त्याच्यात जर बघितलं तर बाल्कनी असणारे फ्लॅटमध्ये इतके सारे फ्लॅट्स आहेत, तर त्यामध्ये काही प्लस मायनस पॉईंट आहेत की त्यांचं कम्प्लिशन कधी आहे किंवा त्यांच्यावर लिटिगेशन आहेत की नाही. ते जर आपण फिल्टर ॲड केले तर त्यानुसार जो काही आपण या ठिकाणी हा जर बघितलं तर लिटिगेशन असणारे प्रोजेक्ट कोणते आहेत, तर हे जे काही आहेत ज्या ठिकाणी बाल्कनी पण अवेलेबल आहे आणि लिटिगेशनसुद्धा नाही आहेत. ओके, तर अशा प्रकारचं जे काही आहे आपल्याला अनालिसिस इंडिव्हिज्युअल करावं लागेल. असं नाही आहे की कोणतेही स्कीम आपण एकाच क्रायटेरिया बेसिसवर किंवा Prime Location आहे किंवा त्याचा एरिया जास्त आहे किंवा प्राय एस्टिमेटेड प्राईस कमी आहे किंवा मॅक्झिमम फ्लॅट्स अवेलेबल आहे किंवा कम्प्लिशन डेट च्यानुसार आपण एकाच कोणत्याही क्रायटेरियाला धरून आपण स्कीमला प्रेफरन्स किंवा स्कीमला आपण जे काय आहे टॉप फाईव्ह किंवा टॉप म्हणू शकत नाही. तर आपण जे काही इंडिव्हिज्युअल स्वतःचं जे काही प्रेफरन्स आहे किंवा स्वतःचे जे काही आपण जर म्हटलं की सिच्युएशन आहे स सध्याची जी काही आपली इंडिव्हिज्युअल फॅमिलीचं जे काही आहे साईज आहे किंवा बजेट आहे, या साऱ्या गोष्टी आहेत त्या आपल्याला प्रेफरन्स द्यावा लागतो. त्यानुसार आपण स्कीम सिलेक्ट करायला नक्कीच त्यानुसारच आपण स्कीम सिलेक्ट करायला पाहिजे, ना की आपण आपल्या जर बघितलं तर हे टॉप फाईव्ह जे काही दाखवले जात आहे किंवा ज्या ठिकाणी फ्लॅटची साईज खूप जास्त आहे किंवा फ्लॅट्स अवेलेबल आहेत. ओके, तर हे बाकीचे जे काही आपण टॉप फाईव्ह सोडून जे काही बाकीचे अनालिसिस केलं तर आपण इंडिव्हिज्युअलसुद्धा अनालिसिस करा आणि त्यानुसार स्कीमला अप्लाय करा. तर आपण हायलाईट्समध्ये बघितलं तर आपण ह्या जे काही टॉप फाईव्ह जे काही काढले होते तर त्यामध्ये आपण लोकेशनला जास्त प्रेफरन्स दिला होता. हे जे काही पाच आपण काढले होते तर त्यामध्ये आपण लोकेशनला जास्त प्रेफरन्स दिला होता. बट बाकीचे जर क्रायटेरिया जर बघितले आपण तर त्यानुसार वेगवेगळे जे काही आहेत स्कीम कोड आहेत ते टॉपला आहेत, त्या डिटेल्स पण आपण व्हिडिओमध्ये बघितले आहेत. तर आपण लोकेशनच्या अनुसार हायलाईट काय की मोस्ट जे काही प्रीमियम लोकेशन आहे किंवा कनेक्टेड एरिया आहे किंवा I T park ज्या ठिकाणी आहे किंवा बाकी हायवेचे जे काही आहे ते कनेक्टिव्हिटी आहे त्यामध्ये खराडी आहे किंवा बाणेर आहे किंवा बालेवाडी आहे. आणि मोस्ट अफोर्डेबल जर लोकेशननुसार बघितलं प्राईम लोकेशननुसार तर झेनिलाईट हा प्रोजेक्ट दिसतोय. त्याची जी काय आहे प्राईस रेंज एरियाच्या मानाने कमी कमी आहे. ओके, आणि जर आपण दुसरा क्रायटेरिया जर बघितला की सगळ्यात अर्लियर पोझिशन कम्प्लिशन जे आहे जे की दोन हजार पंचवीसला आहे त्यामध्ये जर बघितलं तर न्याती इराचे आहेत, न्याती इरावाला आणि एन पी नोवाचे जे काही प्रोजेक्ट आहेत ते. आणि दुसरा क्रायटेरिया आपण जर बघितला तर बिगेस्ट अवेलेबिलिटी, जर जास्तीत जास्त फ्लॅट अवेलेबल असणारे जे काय आहे जॉय विलेज आपण बघितले प्रोजेक्ट, त्या ठिकाणी चार स्कीम आहे total A B C D.
जे की चारशे चोवीस जवळपास फ्लॅट आहेत आणि ए आणि बी विंग मिळून एकशे दोनशे अठ्ठावन्न फ्लॅट्स अवेलेबल आहेत. म्हणजे अवेलेबिलिटीनुसार पण वेगळे ज्या काही स्कीम आहेत त्या टॉपला आहे. आणि लिटिगेशन फ्री जर म्हटलं तर लिटिगेशन असणाऱ्या स्कीम जर बघितलं तर झेनी लाईट आहे, ए एन पी नोवा आहे, हॅबिटॅट विंग सी आहे, I G crystal आहे, अशा बऱ्याचशा स्कीम आहेत ज्या की त्या त्या क्रायटेरियानुसार टॉपला आहेत. ओके, तर हे झालं स्कीमबद्दल डिटेल डिटेल्स. आणि जे काही माझं इंडिव्हिज्युअल सजेशन आहे की तुम्ही स्वतःचं ॲनालिसिस करा. जेव्हा ज्यापूर्वी म्हणजे एखाद्या स्कीमला तुम्ही ॲप्लिकेशन करणार असाल तर त्यापूर्वी तुम्ही स्वतःचं इंडिव्हिज्युअल ॲनालिसिस करा की याची काही रँकिंग आहे ते क्लॅ आपण क्लिअर काय क्रायटेरिया आणि डेटानुसार केलेले आहे. तर प्रत्येक जे काही ॲप्लिकंट आहे त्याची जी काही सिच्युएशन आहे ती डिफरंट डिफरंट आहेत. तर त्याचं जे काही आहे समजा फॅमिली साईज किती आहे तर किंवा त्याचं बजेट किती आहे किंवा त्याचं ट्रॅव्हल डिस्टन्स किती आहे. फॉर एक्झाम्पल एखाद्या लोकेशनला तो वर्किंग करतो आणि जे काही स्कीम आहेत तर त्यांचं डिस्टन्स किती आहे किंवा त्याला समजा रेग्युलर तो वीकली गावी जात असेल त्याचं ते लोकेशन कुठं आहे, स्कीमचं लोकेशन आणि त्याचा जो काही रूट आहे ते लोकेशन कुठं आहे आणि त्याचे जे काही इंडिव्हिज्युअल जे काही आहे ते फ्युचर प्लॅन्स काय आहेत त्यानुसार पण सिच्युएशन वेगवेगळे आहेत. तर सजेशन आहे की जे काही आहे करंट स्टेटस आणि लिटिगेशनचं जे काही क्रायटेरिया आहे तो आपण व्हेरीफाय करा इंडिव्हिज्युअली. जे काही कम्प्लिशन आहे किंवा डेव्हलपर कोण आहे त्या गोष्टी आपण चेक करा आणि लोकेशनला व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला तिथं रोड ॲक्सेस किंवा कनेक्टिव्हिटीचा पण आयडिया येऊन जाईल. तर ओके, ही जी व्हिडिओ आहे पूर्णपणे आपण इन्फॉर्मेशन पर्पज बनवलेली आहे. याच्यात ऑफिशियल किंवा म्हाडाचं काही कुठल्याही प्रकारचं रँकिंग वगैरे नाही आहे. तर सजेशन की तुम्ही तुमचं इंडिव्हिज्युअल ॲनालिसिस करा आणि मगच स्कीमला अप्लाय करा. ओके, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.